Thank you.
Jadhav साहेब या ना.
रमेश बेंद्रे सर यांना विनंती करतोय. आपला 12 वर्षाचा प्रवास, पालकांचा विद्यार्थ्यांचं मिळालेलं अखंड प्रेम आणि तेथपासून इथपर्यंतचा प्रवास आणि वडील बेंद्रे यांना विनंती करतोय, कृपया आपण या ठिकाणी मंचावर यावं. मान्यवरांना विनंती करतो की या निमित्ताने आपण त्यांना सन्मानित करावं. उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने आणि अकॅडमीच्या वतीने हा सन्मान त्यांचा होतोय. मी माननीय आमदार साहेब, मोरे साहेब, नांदेडे साहेब, कोकाटे साहेब, कैलास भाऊ, आदरणीय आमचे जाधव सर आणि इतर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण
भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तीव्र अभिवादन करतो. आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे जिजाऊ अकॅडमी या पावडेवाडी येथे जिजाऊ अकॅडमी क्लासेस या आज शुभारंभ झालेला आहे. त्या निमित्ताने त्यांचे आयोजक चालू जे शुभारंभ त्यांनी सुरुवात केली, आमचे गणेशराव कदम यांचे जावाई रमेशराव बेंद्रे साहेब त्यांनी आज क्लासेसची सुरुवात केलेली आहे. 12 वर्षापासून त्यांची क्लासेस घेतात. या निमित्ताने 12 वर्षामध्ये चांगले विद्यार्थी त्यांनी घडविलेले आहेत आणि या ठिकाणी अजून चांगले विद्यार्थी घडतील या निमित्ताने सांगतो आणि खरंच त्यांचं कौतुक करतो की 12 वर्षापासून क्लासेस घेतात आणि क्लासेस घेऊन आज त्यांच्या पाठीमागं गणेशरावसुद्धा आहेत, आम्ही सुद्धा सर्व जण पाठीशी आहे. या निमित्ताने या कार्यक्रमाला उपस्थित नांदेडकर साहेब, मोरे साहेब, सर्व रमेशराव पावडे, इतर काही पदाधिकारी, दत्ता कोकाटे सर्वांनीच या कार्यक्रमाला उपस्थित लावली आणि या निमित्ताने त्यांना मी शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये असेच चांगले क्लासेस चालावं या निमित्ताने शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द.
आपण आपल्या मनोगतातून असं सांगितलं की लाईव्ह क्लास होत आहेत आणि त्यांची डिजिटल अशी क्लास व्यवस्था आहे. त्या त्या अनुषंगानं सगळे ऑनलाईन वगैरे क्लास होत आहेत. त्या अनुषंगाने काय सांगाल?
आजकाल युग कॉम्प्युटर युग झालेलं आहे. ऑनलाईन क्लासेस सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी चांगलं शिकावं या क्लासेसमध्ये आणि चांगली प्रगती, चांगले शिक्षण आहे देतील रमेशराव या निमित्ताने.